कधीतरी असं होतं ना की आज फ्रीजमध्ये भाजीला काहीच नाही आणि बाजारात जाऊन कधी भाजी आणायची. तुमच्या घरी पण असं होत असेल ना? आठवड्यातून एकदा तरी असा वार येतो की आज भाजीला काहीच नाही. अशा वेळी चविष्ट अशी आणि पटकन बनवायला सोपी अशी आपली खास shevbhaji. आमच्या घरात shevbhajiचं नाव जरी काढलं ना तरी पण तोंडाला पाणी सुटतं. चला तर मग आज आपण बनवणार आहोत shevbhaji, जी भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत, त्याची चव एकदम पारंपरिक. सर्वात आधी आपण shevbhajiचा मसाला तयार करून घेऊया. कढईमध्ये एक चमचाभर तेल टाका, त्याच्यामध्ये खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून घ्या आणि छानपैकी खरपूस लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्या. खोबरं जर छानपैकी लालसर भाजला गेलं ना तर त्यातला आतला तेलकटपणा बाहेर येतो आणि भाजीला घट्टपणा येतो, शिवाय तर्रीसुद्धा येते. त्यामुळं खोबरं छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं. तेलात खरपूस भाजलेलं खोबरं एका ताटात काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये कांदा छान खरपूस गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता की कांद्याला कसा गुलाबी रंग आलेला आहे. त्याच कांद्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि एक टोमॅटो बारीक चिरून छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजायचं. हे सर्व मसाले एका ताटामध्ये थंड करून घ्यायचे आणि नंतर त्याचं एकदम बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. कधी कधी काय होतं ना की खोबरं बारीकच होत नाही, त्यामुळे आधी खोबरं सेपरेट बारीक करून घ्यायचं आणि नंतर उरलेल्या मसाल्याची पेस्ट बनवून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता त्याच वाटलेल्या मसाल्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. इथे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वापरू शकता. कढईमध्ये 2 ते 3 आकडे तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे आणि तो वाटलेला मसाला छानपैकी लाल खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. मसाल्याने तेल सोडलं की त्याच्यामध्ये हळद, तिखट, धने पावडर आणि कोणताही मसाला किंवा गरम मसाला टाकून छान परत परतून घ्यायचं. जर भाजीचा मसाला तेलात चांगला खरपूस झाला ना तरच भाजीला तर्री येते. इथे मसाला चांगला झालेला आहे. आता त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून चांगल्या 2 ते 3 उकळ्या काढून घ्यायच्या. इथे जरा रश्श्याला घट्टपणा वाटत होता म्हणून त्याच्यामध्ये अजून पाणी ॲड केले आणि अजून एक उकळी काढून घेतली. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर भुरकायची. तुम्ही इथं पाहू शकता या shevbhajiच्या रश्श्याला किती छान तरी आलेली आहे. या रश्श्यामध्ये जेवणाच्या 10 मिनिट आधी शेव टाकायचे. आधी शेव टाकले ना तर ते शेव सगळे रस्सा पिऊन घेतात, त्यामुळे जेवणाच्या 10 मिनिट आधी शेव टाकायचे. ही shevbhaji गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत आणि सोबत कांदा, लिंबू, चटणी असेल ना तर विचारूच नका, त्याची चव इतकी अप्रतिम लागते ना. चला तर मग आपले झणझणीत shevbhaji तयार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.